अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, उद्या श्रावण महिना सुरू होत आहे. उद्या श्रावण महिन्याचा पहिला दिवस. महादेवाची पूजा कशी करावी हे मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. चला तर मग जाणून घेऊया कशी करावी महादेवाची पूजा की जेणेकरून आपल्या सर्व मनोकामना होतील पूर्ण. तुम्ही अशा प्रकारे पूजा करा की तुमच्या सर्व मनोकामना होतील पूर्ण. श्रावण महिन्यात घरी अशा प्रकारे करा महादेवाची पूजा, पूर्ण होतील सर्व मनोकामना. श्रावण महिना भगवान महादेवाला समर्पित आहे. या दिवसांमध्ये शिवभक्त पूर्ण भक्तिभावाने महादेवाची पूजा करतात. असे मानले जाते की श्रावणात महादेवाची पूजा केल्याने इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. चला तर मग आजच्या या लेखात आपण श्रावणात महादेवाची पूजा कशी करावी याबद्दल जाणून घेऊयात. श्रावण महिना हा महादेवाच्या उपासनेचा सर्वात पवित्र महिना मानला जातो. हा महिना शिवभक्तांसाठी खूप खास आहे, कारण असे मानले जाते की श्रावण महिन्यात महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. कारण देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेत जातात आणि त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यात तुम्ही महादेवाला महादेवाच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी पूर्ण भक्ती आणि विधींनी महादेवाची पूजा करू शकतात आणि तुमच्या घरात सौभाग्याचे दरवाजे उघडू शकतात. चला तर मग आजच्या या लेखात आपण श्रावणात घरी शिवपूजेची पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊयात.
श्रावण महिन्यात तुम्ही घरी अशा प्रकारे महादेवाची पूजा करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर देव्हारा स्वच्छ करा आणि मनातल्या मनात भगवान महादेवाचे ध्यान करा. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घ्या आणि तुमची इच्छा सांगताना पूजा करण्याचा संकल्प करा. लाकडी स्टँडवर स्वच्छ कापड ठेवा आणि तामण ठेवून त्यात शिवलिंग ठेवा. श्रावण महिन्यात दररोज किमान एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र चा जप करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. सर्वप्रथम शिवलिंगावर पाणी अर्पण करा. नंतर दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्नान करा. स्नान केल्यानंतर प्रत्येक वेळी शुद्ध जल अर्पण करा. शिवलिंगाला पांढरे वस्त्र अर्पण करा. चंदन आणि राखेचा टिळा लावा. तांदूळ आणि फुले अर्पण करा. यामध्ये धतुरा आणि आकफुले विशेषतः अर्पण करा. भगवान महादेवाला बेलपत्र खूप आवडते. तीन पानांसह बेलपत्र सर्वोत्तम मानले जाते. हे देखील शिवलिंगावर अर्पण करा. धूप जाळा आणि दिवा लावा. फळे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. तुम्ही शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्र देखील वाचू शकतात. शेवटी कापूर किंवा तुपाच्या दिव्याने भगवान महादेवाची आरती करा. पूजेमध्ये झालेल्या कोणत्याही चुकीबद्दल क्षमा मागा आणि तुमची पुन्हा तुमची इच्छा पुन्हा करा आणि आशीर्वाद द्या. श्रावणामध्ये शिवपूजेसाठी तुम्ही मातीचे शिवलिंग बनवू शकता किंवा बाजारातून आणू शकतात. श्रावण महिन्यात या गोष्टींची विशेष काळजी घ्या. श्रावण महिन्यात महिन्यात मांसाहार आणि इतर पदार्थ टाळा. श्रावण महिन्यात मन आणि शरीराची शुद्धता राखा.
या पवित्र महिन्यात गरीब आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. शक्य असल्यास श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास करा, ते खूप फलदायी मानले जाते. या काळात कोणाशीही वाद घालणे किंवा रागावणे टाळावे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्व स्वामी भक्तांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.